नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया बटाटे भजी. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ कसं माहिती आहे का, असं मोकळं मोकळं भरलेलं आहे. जास्त करायचं असेल तर थोडंसं दाबून जरी भरलं तरी पण चालेल. त्यात टाकणार आहे एक चमचा तांदळाचं पीठ. त्यात टाकायचे आपल्याला थोडासा ओवा, एक छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे, त्याला पण असं चोळून टाकायचं. थोडंसं जिरं जरी टाकलं तरी चालेल, पण जिरेला पण काय करायचं माहिती आहे का, थोडंसं कुटायचं नाही तर हातावर चोळून घ्यायचं. त्यात टाकणार आहे बघा थोडीशी हळद, छोटा चमचा आहे. त्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा चिली फ्लेक्स. ह्यात टाकायचं आपल्याला थोडं थोडं पाणी, एकदम जास्त असं टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचे. आणि ह्याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे पहिलं हातानं. मस्त असं बघा पाच ते सात मिनिट मी चांगलं असं मिक्स करून असं फेटून घेतलेलं. जेवढं होता होईल एवढं फेटून घ्यायचं, म्हणजे आपली जी भजी होतात का नाही ते चांगले होतात. आणि पीठ बघा अशा पद्धतीत झालेलं आहे. त्यात टाकणारे बघा चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर मीठ टाकल्यानंतर सुद्धा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीत पीठ झालं पाहिजे. जास्त पातळ जर झालं की नाही तर जे आपण भजी बनवतो का नाही त्याला चिटकत नाही. तर बघा ही बटाट्याचे साल काढून मी असे काप करून घेतले होते, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि यांना काय केलं तर दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर बघा असं चाळणीमध्ये नितळून घेतलेलं. आता खाली पाणी पण असेल बघायच्या, असं नितळत ठेवायचं. वाटलं तर एखाद्या थोड्याशा क कॉटनच्या कपड्यावर पण असं थोडंसं पुसून घेतलं तरी चालेल. आता तुम्हाला मी पीठ पण दाखवते चमच्यावर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आपला तांदळाचा ह्याचा चमचा घेतलेला आहे. अशा पद्धतीत आलं पाहिजे बघा, म्हणजे ते चिटकतं. आणि बटाट्याच्या कापाला कसं जास्त जर पाणी लागलं का नाही तर मग ते चिटकत नाही त्याला. त्यासाठी काय करायचं, त्याचं चांगलं आपल्याला नितळून घ्यायचे बटाट्याचे जे आपण काप केलेले आहेत ते. तेल बघा मी तव्यामध्ये गरम करत ठेवले आणि हा तवा आहे लोखंडाचा, त्याच्यातून एक चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. अजून एक चमचा घेणार आहे. दोन चमचे आपण तेल टाकलेलं आहे ह्याच्यात गरम गरम. ह्याच्या जागी तुम्ही ना ही पण टाकू शकता, आपलं सोडा टाकू शकता. मिक्स करून घेऊया. तेल टाकल्यानंतर पण बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सोडा टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर तेल नसेल टाकायचं तर मग एक चिमूटभर फक्त खायचा सोडा टाकायचा ह्याच्यामध्ये. आता आपण बनवायला घेऊया. आता काय करायचे, असे काप पकडायचे अशा पद्धतीमध्ये. हे बघा तुमच्या लक्षात आलं असेल, ह्याला असं पकडून टाकून घ्यायचे पटापट. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे, तर गॅस आहे मीडियम आणि मी आता सोडून घेणार आहे पटापट ह्याच्यामध्ये, कारण आपण असं काय दाखवस्तोवर करस्तोवर बघा चांग जास्तच गरम होतं. पहिले थोडेसे मी सोडून घेते. मस्त असं बघा सोडून घेतलेलं आहे आणि गॅस मीडियम आहे. तेल चांगलं गरम झालं का नाही की भजी मस्त अशी होतात बघा. आता मी जास्त सोडून घेतलेले आहेत. आता हे मी थोडंसं चमच्यानं पहिले मी ना सरकून घेते एका साईडला. फुगल्यात बघा किती मस्त. पीठ जेव्हा तुम्ही चांगलं फेटता का नाही, आणि आपण ही घरी दळलेलं आहे बरं का, घरच्या चक्कीवर. तर आता एक मिनिट होऊन देऊया आणि मग हलवूया. हलवून घेऊया बघा. आता हे पहिले आपण सोडले होते, मस्त असे भाजले गेलेले आहेत. गोल्डन कलरवर फ्राय करायचे आहेत आपल्याला.
कारण आपण सोडस्तवर मी तुमच्याशी बोलून दाखवस्तवर काय होतात मग तेल गरम असलं का नाही की जास्त लाल होतात. मग हे तर बघा आता थोडं जास्तच लाल झालेले आहेत, फुगलेत किती बघा, पण हे टमटमीत मस्त असे फुगले जातात. आता ही खालची साईड पण आपण चांगली फ्राय करून घेऊया, पलटी करून घेऊया. खालची साईड पण बघा चांगली गोल्डन कलर आलेला आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आता आपण हे काढून घेऊया. बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत, एकदम खुसखुशीत असे मस्त चवदार असे होतात. आणि जे बटाट्याचे काप आहेत का नाही जास्त पण असे पातळ करायचे नाहीत, एकदम असे. हे बघ, ह्याच्यावर तुम्हाला आवडत असतील तर थोड्याशा मिरच्या वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हा जो चुरा आहे ना ह्याची मग चटणी बनवायची, खूप छान अशी लागतात बघा. गॅस इकडचा तोवर बारीक करते आणि तुम्हाला मी एक भजं तोडून पण दाखवते, एकदम कुरकुरीत. बेसन पीठ आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं का नाही, हे बघा आवाज आला असेल का, मस्त असे होतात बघा. आणि गरम गरममध्येच मी तोडून दाखवलेले आहेत. हे बघा आतपर्यंत छान असे, की खूप जणांच्या कमेंट असतात की तुम्ही तोडून दाखवत जा किंवा खाऊन दाखवत जा. तर हे बघा मस्त एकदम झालेले आहेत. अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.